सर्वांना जय सेवालाल। श्री संत सेवालाल महाराज, श्री संत रामराव महाराज, श्री संत बाबूसिंगजी पोहरादेवीचे आपले, संत प्रेमसिंग महाराज माहूर देवीचे आपले, माननीय नामदार गिरीश महाजनजी साहेब, माननीय खासदार अशोक चव्हाणजी साहेब, माननीय खासदार अजितजी गोपचडे साहेब, माजी आमदार अमिताताई चव्हाण साहेब, आमदार तुषार राठोड साहेब, आमदार राजेशजी पवार साहेब, UL Jadhav आपले समितीचे अध्यक्ष साहेब, माजी आमदार अमरनाथ जारोलकर, श्रीमती मीनलताई करनवालजी आपले CEO madam, Anil Kumarji police अधीक्षक, सुरेश साहेब घोळवे, किशोरजी देशमुख जिल्हाध्यक्ष, रामराव नाईकजी, मंगाराजी आंबेगेकरजी, रोहिदास जाधवजी, साहेबराव राठोडजी, कैलास राठोडजी, मोहन राठोडजी, राम राठोडजी, जाधवजी, विनोद चव्हाणजी, समस्त सर्व आज मंचावर उपस्थित सर्वांना माझं खूप खूप नमस्कार आणि जय सेवालाल।
जय सेवालाल।
आज आम्ही सकाळपासनं बरेच काही उद्घाटन आणि बरेच काही नारळ फोडायचे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि भोकर मतदारसंघात असे पाच किंवा सहा मोठे कार्यक्रम आज घेतलेले आणि 1000 कोटीच्या एवढं विकास ह्या 5 वर्षाच्या आत अशोकराव चव्हाण साहेबांनी आपल्याकडे इकडे आणलेलं आहे। भोकर नगर परिषद वतीने श्री संत सेवालाल महाराज यांचं स्मारक सभागृह माध्यमातून आपल्या समाजाला आज इथे एवढी सुंदर एक बिल्डिंग बांधून दिलेली आहे आणि ते खरंच साहेबांचे पूर्णपूर्ण प्रयत्न आहेत की आपल्या समाजाला आपले भावना जिथे व्यक्त करू शकतील, आपले समाजाचे लोक जिथे जमू शकतील, त्याच्यासाठी हा स्मारक बांधलेला गेला आहे। परवाच्या दिवशी, 2 दिवस अगोदर शासनाचे बरेच काही कार्यक्रम झाले आणि शासनाच्या कार्यक्रमात लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, अन्नपूर्णा योजना हे बरेच काही योजनांबद्दल जास्त माहिती सुद्धा सरकारने आणि शासनाच्या लोकांनी आपल्याला दिलेली आहे। आज आपल्या महिलांना, बहिणींना 3000 रुपये आपल्या खात्यात सुद्धा पडलेले आहेत आणि रक्षाबंधनच्या अगोदर पडलेले आहेत। पडलेत की नाही माय? पडलेत की नाही? हे कोण केलं तर आपल्या महायुतीच्या सरकारांनी आणि आपल्या भावांनी आपल्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी हे वेगळे योजना आपल्यापर्यंत आणलेले आहेत। जास्त काही बोलणार नाही मी। चव्हाण साहेबांनी पालकमंत्री असताना प्रेमसिंग बापू यांच्या मंदिराच्या बाजूला सुद्धा एका घाटाचं 3.5 कोटी रुपयाचं काम सुद्धा केलेलं आहे आणि हे सभागृह 7 कोटीचं होणार आहे आणि इतकं सुंदर व्हिडिओ आपण त्या सभागृहाबद्दल पाहिलेलं आहे। मलाच खरं खूप छान वाटलं हे व्हिडिओ पाहून। शेवटीला मी नुसतं हे बोलणार, आज येथे जमे मार समस्त गोर बंजार परिवार, मारो जय सेवालाल। मारे परिवार पर संत सेवालाल महाराजेर घणो आशीर्वाद छ। केन हमार परिवार खूब बड़ी इच्छा वेती के संत सेवालाल महाराजन भव्य स्मारक शहेरमा येनुच हमार परिवार इच्छा येती। भोकर में वेलू, आज हमार मागणी पूर्ण वेनुगु, इच्छा भी पूर्ण वेली। आखरमा अत्रच बोलू छु, संत सेवालाल महाराजना आशीर्वाद आजी मारा गोर बंजारा समाज साथ हमार परिवार सोबत हमेशा रहेलू। ईच सेवालाल महाराज चरणी प्रार्थना सुद्धा करचू। मी एवढंच बोलते की म पण तमार गामेर बेटी छू, म पर तमारा आशीर्वाद रे दो। आज जोक मार नायक, कारभारी, डाव, सण, मारे याडी, भेने, फुप्पी, मामी, मारे समस्त मार जय सेवालाल। आपण सर्वांनी एक नारा देऊया, संत सेवालाल महाराज की, भवानी माते की। खूप खूप धन्यवाद।